आम्ही काय करतो, कालवाडा बिलवाडा काय ठेवत नाही, गाय गायच ठेवतो. गायला कसं असतं, दूध थोडं जरी दिलं तर त्याचं निम्म खर्चाला जातं, निम्म आपल्याला राहतं.
हा.
कालवाडांचा खर्च कसा होतो, कालवाडा आपल्या कसं होतं, संगोपन होत नाही, सगळं आपलं विकतच आहे. की दोन कालवाडा असले तर दोन कालवाडाचा बोजा आपल्यावर पडून त्याच्या वाटणी एक गाय जरी असली तरी गाय मग कसं होतं, गायला अं, तेवढं दूध देत नाही आपल्याला, मग निम्मा खर्च वैरणीचाही भागतो.
हा हा.
आपलं साधं स- सपार होतं पहिलं, परंतु त्यातनं ही मारलं बोर ही मारलं, सगळं घर बांधलं त्या गायींची जीवावर.
हा.
समाज काय तेव्हा समाज काय बी सांगतो, एकदम दहा गाय घ्या, बेंगलोरला जावा, पुन्हा हे करा.
हो. हम्म.
आपण इथल्याच गाया घेऊन इथंच तयार केलेल्या आहेत ना. पुन्हा ते एकदा मन नाराज झाले की नवीन माणूस कसं करतो माहिती आहे, ह्याच्यात काय आपल्याला मिळत नाही, मग ते धंदा बंद करून टाकतो.
हा.
आलं का लक्षात? म्हणजे त्याला आवड निर्माण झाली पाहिजे, बाबा ह्याच्यात काहीतरी चार रुपये मिळते ती. नाहीतर पहिल्यांदा जे गाडी घेतली आणि त्याचा ऍक्सिडेंट झाला असं नको आहे.
नमस्कार.
नमस्कार.
आमच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
हम्म.
तर सुरुवातीला आपला आपण परिचय करून घेऊ. आपला परिचय द्या सुरुवातीला, नाव,
कुर्मदास सखाराम जाधव, दुस- दुशेरे चैनीमाळा,
गाव, तालुका, जिल्हा आपला.
तालुका कराड, जिल्हा सातारा.
बरोबर. आपलं शिक्षण काय झालंय?
शिक्षण बी ए.
बी ए. बी ए करून म्हणजे तुम्ही गाय पालनाकडे का वळाला?
गाय पालनाकडं सर्व्हिस लावतो, पण ती सर्व्हिस बंद करून काय ते परवडना म्हणल्यानंतर गाय पालनाकडं वळले. पहिल्यापासून आमच्या घरा घरी ऐंशी सालापासून पहिल्या वडिलांपासून गाय चालू आहे त्या.
हा.
त्यातच आम्ही प पुन्हा आणखी वाढवल्या गायी.
बर बर बर. बर बर म्हणजे नोकरी न करता तुम्ही हा व्यवसाय परवडतो.
नोकरी नोकरीपेक्षा व्यवसाय परवडतोय.
हा हा. त्या काळी तुम्हाला पगार किती देत होता?
पगार सात हजार रुपये होता.
हो. आणि गाय पालन केल्यावर तुमच्यात कसा बदल पगारात?
पगारात बदल झाला म्हणजे पन्नास साठ लिटर दूध जातं, त्यामुळे निम्मा जर गेलं तर निम्मा आपल्याला राहते.
हा हा हा. म्हणजे पाच गाई माग तुमचं पन्नास लिटर दूध जातं, पन्नास साठ.
पन्नास साठ जातं का, आता गाई दोन गाभ आहेत त्या, त्यामुळे ते कमी जास्त होतं, ते सत्तर ऐंशी लिटर दूध जातं पाच गाई मागे.
हा. बर बर. आता व्यवसायाला सुरुवात कशी तुम्ही केली?
व्यवसायाला सुरुवात केली, सुरुवातीला एक गाय घेतली होती, पुन्हा त्यातून वाढवीत वाढवीत वाढवलं.
बर बर. आता अं, या म्हणजे व्यवसाय करताना तुम्हाला अडचणी काय काय आल्या सुरुवातीला?
अडचणी सुरुवातीला म्हणजे जरा वाईट थोडंसं आर्थिक परिस्थिती असल्यामुळं थोडं पैशाचा प्रॉब्लेम आला. पुन्हा गायातनं ह्याच्यातनंच प्रगती करत करत एका गायीवरून अशा गाया वाढवत वाढवत वाढवल्या.
हा.
पण आम्ही काय करतो, कालवाडा बिलवाडा काय ठेवत नाही, गाय गायच ठेवतो. गायला कसं असतं, दूध थोडं जरी दिलं तर त्याचं निम्म खर्चाला जातं, निम्म आपल्याला राहतं.
हा.
कालवाडांचा खर्च कसा होतो, कालवाडा आपल्या कसं होतं, संगोपन होत नाही, सगळं आपलं विकतच आहे वैरणीपासून.
बर बर. हा.
त्यामुळे ती कालवाडा परवडत नाही त्यांना. कालवाड मोठी करत तर जागा व्यापून त्यासनं खाद्य ही चांगली सेवा केली तरच कालवड तयार होते चांगली, नाहीतर होत नाही तयार.
हा. बर बर बर.
म्हणजे एक क- कालवड चांगली करायची असली तर तिला साधारण खर्च किती येतो?
साधारण काय तेव्हा ते त्या गायपेक्षा जास्त खर्च येते सगळं. त्या येताना संगोपन, दूध पाजावं लागतं पाच सहा चार महिना तरी सहा सात लिटरनं खाद्य, जंतगोळी, टॉनिक वगैरे चारावं लागतं, तरच त्याचं संगोपन चांगलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
नाहीतर मग काय, मग त्या पद्धतीनं मग डिबुरकी ही कालवड तयार होते ती.
बर बर.
म्हणजे आपल्याला पाहिजे अशी गाय तयार होत नाही.
हा. आता म्हणजे लोक म्हणते ती ग- गाय विकत आणण्यापेक्षा घरची कालवड तयार केलेली चांगली, पण अ,
चांगली असते, पण कसं असतं माहिती आहे का, ज्यांची घरची वैरण आहे बाबा चालतंय त्याला चालतंय.
हा
आपलं सगळं इकतच आहे, त्यामुळे सगळं आपल्याला बजेटमध्ये बसवावं लागतंय ना. मग ते दोन कालवाड असले तर दोन कालवाडाचा बोजा आपल्यावर पडून त्याच्या वाटणी एक गाय जरी असली तरी गाय मग कसं होतं, गायला अं, तेवढं दूध देत नाही आपल्याला, मग निम्मा खर्च वैरणीचाही भागतो.
हा हा. हा हा.
निम्म्या दुधावर निम्मा आपल्याला मिळतं.
बर बर बर. आता त्या दुधाचं अनुदान वगैरे मिळालंय का तुम्हाला?
अनुदान मध्यंतरी दोन हप्ते मिळालं आणि परत बंद झालं.
बरोबर. इतर कुठल्या शासकीय योजनेचा लाभ मिळालाय म्हणजे शेड गाया बिया घ्यायला?
नाही नाही, योजनेचं काय नाही, आपलं स्वतःच सगळं आहे ते. काही योजनेचा लाभ नाही, काय नाही, कोण आपल्याकडे आलंच नाही, काहीच नाही.
बरोबर. आता गाय पालन जेव्हापासून चालू केलंय तेव्हापासून तुमच्या जीवनात काय बदल झाला? म्हणजे काय काय गायींच्या जीवावर तुम्ही केलंय आतापर्यंत?
बदल म्हणजे कसं आहे, मुलांचं शिक्षण सगळं, आपल्या खर्च ही सगळं शेडबीड त्या गायांची जीवावरच बांधले. आपलं साधं स- सपार होतं पहिलं, परंतु त्यातनं ही मारलं बोर, ही मारलं, सगळं घर बांधलं त्या गायांची जीवावर.
हा. होय. म्हणजे आता सगळा खर्च तुम्ही गायच्या जीवावरच केला.
सगळा खर्च गायची जेव्हा आपल्याला दहा गुंठ रान आहे ती तिकडं अं, कोडोलीच्या शिवाला ते म्हणजे काय एवढं दहा गुंठ्यात पाच सात टन ऊस पाण्याखालीच असते रान.
हा.
सगळं आपलं विकतच असते.
बरोबर. आता तुम्ही मगाशी म्हणाला की नोकरी सोडून तुम्ही हा व्यवसाय केला, म्हणजे ही करताना तुम्हाला घरातल्यांचा किंवा समाजाचा सपोर्ट मिळाला का?
समाजाचा सपोर्टचा विषय नसतो, आपल्या आवडीवर राहते ना. आप- आपण करायचं ठरवलं की होतं या, पण कसं होतं माहिती आहे का, दुसऱ्यांचं ऐकून काय करून हे करून समाजाचं ऐकून समाज काय तेव्हा समाज काय बी सांगतो.
हा. हा. हो.
एकदम दहा गाय घ्या, बेंगलोरला जावा, पुन्हा हे करा.
हम्म.
आपण इथल्याच गाया घेऊन इथंच तयार केलेले आहेत ना.
हा हा. म्हणजे आता आम्ही बघतोय तुमच्या गाय अशा तब्येतीने गच्च आहेत, त्याचं कारण काय आहे तुम्ही?
कारण म्हणजे कसं असतं, त्या पद्धतीने कॅल्शियम, मिनरल मिक्सचर, खाद्य वगैरे त्यांना पाहिजे ती काय कमी आहे, फॉस्फरस कमी असला फॉस्फरस द्यायचा.
हा.
डॉक्टरला बोलवायचं, नवीन गाय आणली की तिला काय कमी आहे काय आहे, अलग लक्षात त्याला सुराव लावायची, सोडा बिडा चारायचा, मीठ वगैरे रोजच्या रोज आहारात द्यायचं, कणाची वैरण घालायची,
हा. हा. हा.
कडबा ऊस असं वैरण घालतो.
हम्म. आता वैरणीचा आपण ब- बघतो आपल्या भागामध्ये सगळा ऊसच आहे, तर ऊस घातला पाहिजे का दुसरा चांगला कुठला चारा आहे का?
हम्म. चांगला चारा म्हणजे चारा मका ही वगैरे पाहिजे, कडबा पाहिजे, पण आपल्यात उपलब्ध नाही ना.
हा हा.
आपल्यात आता चा- आत्ता पाहिजे मका पाहिजे का, आहे का मका? मका मिळत नाही ना इकडं.
हा.
हम्म.
त्यामुळे ऊस आता ऊस उपलब्ध असतो, त्यामुळे जवळच्या जवळ परवडतं आपल्याला जरा. म- ऊस हे काय आता काय करायचं मग, ते पर्याय नाही ना ते.
हो हो.
घासगावात ऊस.
बरोबर. आता तुम्ही पार्ट्या गाई म्हणजे दुधाच्या गाईचा आहे त्या त्याच तुम्ही तयार करून विकताय गाभण घालवून.
हम्म. हम्म.
पण आता काय काय गोट जवळ ऐंशी टक्के गोट जनावर गाभण न राहिल्यामुळे बंद पडली.
बंद पडले ते म्हणजे त्यांना ट्रीटमेंट तशी देत नाही ते ना माणसं.
हम्म.
कसं होतं माहिती आहे का, ते पद्धतीनं आणायचे, कवा तरी चारा टाकायचा. आपण व्यवसाय म्हणून करतो, आपलं जीवनच त्याच्यावर आहे.
हा. त्याच्या काही गाभण राहत नाही, त्यासाठी तुम्ही काय ट्रीटमेंट करता?
गाभण राहत नाही म्हणजे त्याला मिनरल मिक्सचर वगैरे डॉक्टरला विचारून गोळ्या, औषध पाणी करायचं. पिशवी लूज आहे का बघायची, त्याला काय केलं पाहिजे, कुठलं प्रोटीन कमी पडतो या
हा.
त्या गोळ्या, पॉकेट औषध काय देईल, पावडर देईल ती चारायची. मग कसं होतं, एक दोन वेळा हिटवर आले की सोडून द्यायचं, पिशवी धुवून वगैरे, परत गाब घालवायची.
हम्म. तर आता आम्ही बघतोय की तुमच्या गाई म्हणजे माणसानं भरलेला तब्येत आहे त्या गायच्या, ह्याच्या मागचं रहस्य काय आहे?
रश्यामध्ये खाद्य चालू असतंय पाच प्रकारचं.
हम्म.
त्यामुळं कसं होतं, का- काय कमी आहे त्याला ते द्यायचं त्याला.
हम्म.
खाद्य म्हणजे गोळी, खपरी पेंड, गहू भुसा, सिग्मा खाद्य गोळी, सिग्माचं ते हरभरा चुनी
हा.
हे चारतो.
बरोबर. त्याचं प्रमाण काय?
प्रमाण गाय कशी दूध देत असेल तसं त्या पद्धतीने द्यायचं. म्हणजे काय दहा लिटर देत असते त्या पद्धतीने चारायचं, वीस लिटर देत असते त्या पद्धतीने चारायचं.
हा.
अशा पद्धतीने त्याला चारा खाद्य द्यायचं.
बरं बरं बरं. आता जे नवीन शेतकरी आहेत त्यासनी काय संदेश देशील तुम्ही?
संदेश द्यायला म्हणजे कसं आहे माहिती आहे, नवीन येणं थोड्या का दुधाची गाय घेऊन त्याला बाबा त्यात फक्त पहिल्यांदा त्याला फक्त आवड पाहिजे त्याची, नाहीतर आवड नसल्यावर सवड करून त्याचा उपयोग नाही.
हा.
म्हणजे कसं होतं माहिती आहे का, ते मारून मुसलमान केल्या ते बाबा म- मला करायची इच्छा नाही पण तो सांगतोय म्हणून करायचं. आपल्याला प- करायचं आहे म्हणून केलं का नाही की सगळं होतंय. म्हणजे कसं होतं, थोड्या दुधाची गाय घ्यायची, त्यापासून एका गायपासून दोन गाय करायच्या.
हम्म.
सुरुवातीला कसं होतं, नवीन करणाऱ्याला धार निघत नाही, धाराची सवय नसती.
हम्म. हम्म.
जास्त दुधाच्या गाय असते, त्यामुळे दूध राहिलं किंवा काय झालं, चिटून येताना राहिलं तर मस्टर झाला त्याला बी कळत नाही काय नाही, मग थान जाण्याची शक्यता असते. पुन्हा त्याला प्रॉब्लेम येतो. पुन्हा ते एकदा मन नाराज झाले की नवीन माणूस कसं करतो माहिती आहे, ह्याच्यात काय आपल्याला मिळत नाही, मग ते धंदा बंद करून टाकतो.
हा.
आलं का लक्षात? म्हणजे त्याला आवड निर्माण झाली पाहिजे, बाबा ह्याच्यात काहीतरी चार रुपये मिळते ती. नाहीतर पहिल्यांदा जे गाडी घेतली आणि त्याचा ऍक्सिडेंट झाला असं नको आहे. म्हणजे गाय घेतली आणि त्याच्यापासून नाराजी झाली नाही पाहिजे, म्हणजे त्याला वाटलं पाहिजे अजून दोन घ्याव्या.
हम्म. हम्म. हम्म.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.